रमजान ईद, गुढीपाडवा आणि होमिओपॅथी या विशेष पॅथीचे जनक आदरणीय सॅम्युअल सर यांच्या जयंती निमित्ताने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आजच्या ह्या त्रिकोणी कार्यक्रमाच्या प्रसंगी अ, मंचावर उपस्थित आपल्या अंबरनाथचे सॅम्युअल सर मी म्हणेल, आदरणीय डॉक्टर नरेंद्रजी सोनवणे, त्यांचे बंधू डॉक्टर राजेंद्रजी सोनवणे, आमचे मित्र आणि होमिओपॅथीच्या मध्ये चांगलं नाव असणारे डॉक्टर धानिपकर सर, आमच्या I am एचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर गौतमजी जटाले, डॉक्टर पाल, मंचावर उपस्थित AGPA चे अध्यक्ष डॉक्टर शैलेंद्र, त्यांचे सर्व पदाधिकारी, महिला ब्रिगेड, मी नेहमी ब्रिगेड म्हणतो कारण कुठल्याही कार्यक्रमात आमच्या ह्या डॉक्टर भगिनी खूप ऍक्टिव्ह असतात. त्यांचं विशेष सहकार्य आणि कार्यक्रमाच्या दृष्टीने अ, त्यांची खूप मेहनत असते, म्हणून विशेष अ, त्यांचं कौतुक आहे. या ठिकाणी उपस्थित सिनियर आमचे डॉक्टर प्रदीपजी पवार, मोरे सर, नुकतंच ज्यांचं या ठिकाणी शिवशाही नावाचं हॉस्पिटल आपल्या अंबरनाथच्या सेवेत दाखल झाले असे त्याचे डायरेक्टर डॉक्टर जानू मानकर, आमच्या AMCA चे खजिनदार आदरणीय डॉक्टर प्रमोदजी बाळापुरे, या ठिकाणी उपस्थित सर्व आपण होमिओपॅथी कन्सल्टंट, जनरल प्रॅक्टिशनर्स, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे शैलेंद्रचं विशेष कौतुक करतो की गेल्या कित्येक वर्षापासून डॉक्टर सॅम्युअल यांची जयंती ते अंबरनाथमध्ये साजरी करतात आणि हा यांची जयंती साजरी करणे म्हणजे हा त्या पॅथीला रिस्पेक्ट आहे असं मी म्हणेल. आपण सगळे वेगवेगळ्या पॅथीतले लोक या ठिकाणी जमलेलो आहोत. मी ॲलोपॅथीचा आहे, कोणी होमिओपॅथीचे असतील, कोणी अ, अ, आयुर्वेदिकचे असतील, कोणी युनानी असतील, कोणी डेंटिस्ट असतील, परंतु आपल्याला एकमेकांना सगळ्या पॅथींचा रिस्पेक्ट हा असलाच पाहिजे. आणि भारतासारख्या ठिकाणी या सगळ्या पॅथी जर टिकून आहेत तर त्याचं काहीतरी महत्व नक्कीच आहे. मी कितीतरी माझे मित्र असे बघितलेत की त्यांनी एम डी मेडिसिनची रोरिंग प्रॅक्टिस सोडून होमिओपॅथी प्रॅक्टिस, त्याचा अभ्यास करून होमिओपॅथीची प्रॅक्टिस सुरू केलेली आहे. नरेंद्र सरांना माहिती असेल की डॉक्टर जसवंत पाटील, तुम्ही नाव ऐकलं असेल, जळगावचा माझा मित्र आहे, फिजिशियन आहे. जसवंत पाटीलची परिस्थिती अशी होती, ते त्यांची ओळख सांगतो. ते ज्या प्रतिभाताई पाटील आपल्या माननीय राष्ट्रपती आहेत होत्या, त्यांचे ते पुतणे आहेत ऍक्च्युली. तर जसवंत पाटलांनी त्याची रोरिंग प्रॅक्टिस होती जळगावमध्ये, त्याचं हॉस्पिटल होतं मोठं. त्याने ते हॉस्पिटल आणि त्या सगळ्या गोष्टी हळूहळू बंद करून पूर्ण होमिओपॅथीची प्रॅक्टिस सुरू केली. आणि परिस्थिती अशी होती की जळगावमध्ये तो आठवड्यातले पाच दिवस थांबायचा आणि दोन दिवस मुंबईमध्ये यायचा. आता परिस्थिती अशी आहे की तो मुंबईमध्ये पाच दिवस असतो आणि जळगावमध्ये एक दिवस असतो. सांगायचं तात्पर्य असं की फीच्या फीचा विषय जर आपण डिस्कस करू तर प्रत्येकाला असं वाटेल की मी होमिओपॅथी प्रॅक्टिस केली पाहिजे. लाखात त्याची पहिली कन्सल्टंट फीज, कन्सल्टिंग फीज आहे. तुम्हाला सांगून खरंच विश्वास पटणार नाही, पण तो माझा मित्र आहे, मी जवळून त्याला बघतो. तसाच एक माझा मित्र अग्रवाल म्हणून, मी पुण्यात असताना आम्ही दोघंही आयसीयू मध्ये रजिस्ट्रार होतो. त्याने ते हळूहळू बंद केलं एम डी मेडिसिनची प्रॅक्टिस आणि होमिओपॅथी सुरू केली. Now is famous homeopathic consultant in Pune. तर अशा पद्धतीने ही जी पॅथी आहे होमिओपॅथी, ती टिकून आहे. आणि जे जे लोक अंबरनाथमध्ये किंवा आपल्या परिसरात होमिओपॅथीची प्रॅक्टिस करतात त्यांचं मला खरंच कौतुक वाटतं. कारण पेशंटला कन्व्हिन्स करणं, कन्व्हिन्स करून त्यांना औषधी देणं, औषधी देऊन त्यांचा जो जर्जर आजार असतो त्या आजारातून त्यांची सुटका करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आपण आता बघतो आपल्या प्रॅक्टिसमध्ये की सॉरी पेशंट पहिल्या दिवशी आपल्याकडे येईल, दुसऱ्या दिवशी येईल, तिसऱ्या दिवशी त्याला बरं वाटलं नाही तर तो लगेच दुसऱ्या प्रॅक्टिशनरकडे जाईल किंवा कन्सल्टंटकडे जाईल. परंतु होमिओपॅथीचे पेशंट मी बघितलेले आहेत की कित्येक वर्षानुवर्षे ते त्या डॉक्टरांना कधी सोडत नाही. आणि ही खरी हे खरं होमिओपॅथीचं महत्व या ठिकाणी आहे असं मला वाटतं. या ठिकाणी AGPA ने जो कार्यक्रम या ठिकाणी ठेवला की त्यात आदरणीय नरेंद्रजी सोनवणे आणि राजेंद्रजी सोनवणे यांचा या ठिकाणी या दिनाच्या निमित्ताने सत्कार केला. खरं म्हणजे मी लहान होतो, सोनवणे सरांना कदाचित माहिती नसेल, माझी बहीण त्यांच्या शेजारीच राहायची जटाले सरांच्या हॉस्पिटलच्या मागे. आणि मी लहान असताना ते माझे जिजाजी आणि कुठे जायचं डॉक्टरांकडे तर नरेंद्र सोनवणेकडे. मग ते सकाळपासून नंबर बघून ठेवायचे. मला वाटतं सरांची सकाळी सात वाजल्यापासून ओपीडी सुरू व्हायची, बरोबर आहे का सर?
साडेसहाला. मी म्हणायचो साडेसहा पासून ओपीडी तर दिवसभर ओपीडीत चालू राहायचे. म्हणजे माझ्या मेवण्यांना पण डायबिटीस होता, परंतु शेवटी जाईपर्यंत त्यांनी नरेंद्र सोनवणेची ट्रीटमेंट कधी सोडली नाही.